नमस्कार मित्रांनो, Deliciousfoodsmarathi आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. रोज रोज टिफिनसाठी काय बनवायचं हा प्रश्न महिलांना नेहमी पडतो आणि त्यावर उत्तर म्हणून आपण आपल्या चॅनलवर वेगवेगळ्या भाज्यांच्या रेसिपीज नेहमी अपलोड करत असतो. तर आज आपण अगदी मजेदार अशी काळ्या चण्याची आमटी बनवणार आहोत. चला तर मग वेळ न घालवता या मजेदार आणि तर्रीदार रेसिपीला सुरुवात करूया. तर सगळ्यात पहिले आपल्याला एक कप काळे चणे सात ते आठ तासांसाठी भिजवून घ्यायचे आहेत. आता हे चणे आपल्याला कुकरमध्ये काढून घ्यायचे आहेत. यामध्ये चार ते पाच लवंग, चार ते पाच काळी मिरीचे दाणे, त्याबरोबरच दालचिनीचे तुकडे आपल्याला घालायचे आहेत. आता यामध्ये आपल्याला दोन कप पाणी घालायचं आहे. पाणी घातल्यानंतर कुकरचं झाकण आपल्याला बंद करून घ्यायचं आहे आणि आता आपल्याला चार ते पाच शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. चार ते पाच शिट्ट्या झाल्यानंतर कुकर आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचा आहे आणि मगच उघडायचं आहे. तर या ठिकाणी कुकर पूर्णपणे थंड झालेला आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता की आपले चणे अगदी छानपैकी शिजून तयार झालेले आहेत. आता यामधले थोडेसे चणे आपल्याला एका वाटीमध्ये काढून घ्यायचे आहेत आणि याची छानपैकी पेस्ट आपल्याला तयार करून घ्यायची आहे. तर आता ही तयार झालेली पेस्ट आपण थोड्या वेळासाठी बाजूला ठेवणार आहोत. ही पेस्ट आपल्याला ग्रेव्हीसाठी वापरायची आहे. आता एका कढईमध्ये आपल्याला तीन ते चार चमचे तेल घ्यायचं आहे. तेल अगदी व्यवस्थितपणे गरम झालं की त्यामध्ये अर्धा चमचा जिरे आणि अर्धा चमचा मोहरी आपल्याला घालायची आहे. जिरे मोहरी तडतडली की लगेचच आपल्याला दोन ते तीन चमचे आलं लसणाची पेस्ट आणि त्याबरोबरच दोन कांद्यांची पेस्ट घालायची आहे. आता ही कांद्यांची पेस्ट आपल्याला दोन ते तीन मिनिटापर्यंत मध्यम आचेवर अगदी छानपैकी परतून घ्यायची आहे. दोन ते तीन मिनिटानंतर झाकण बंद करून ही पेस्ट आपल्याला सात ते आठ मिनिटापर्यंत शिजवून घ्यायची आहे. अधूनमधून आपल्याला ही कांद्यांची पेस्ट थोडीशी परतत राहायची आहे, जेणेकरून ती खाली डागणार नाही. साधारणपणे सात ते आठ मिनिटानंतर तुम्ही बघू शकता की आपली कांद्यांची पेस्ट अगदी छानपैकी परतल्या गेली आहे आणि मस्तपैकी गोल्डन ब्राऊन रंग तिला आलेला आहे. आता यामध्ये आपल्याला चार टोमॅटोची पेस्ट घालायची आहे. टोमॅटोची पेस्ट आपल्याला दोन ते तीन मिनिटापर्यंत मध्यम आचेवर परतून घ्यायची आहे आणि त्यानंतर झाकण बंद करून सात ते आठ मिनिटापर्यंत शिजवून घ्यायची आहे. अधनमधनं ही पेस्ट आपल्याला थोडीशी परतत राहायची आहे, जेणेकरून ती खाली डागणार नाही. सात ते आठ मिनिटानंतर तुम्ही बघू शकता की आपली टोमॅटोची पेस्ट अगदी छानपैकी परतल्या गेली आहे आणि त्यामधून तेल देखील सुटायला लागलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला एक ते दीड चमचा गरम मसाला, अर्धा चमचा हळद, एक चमचा लाल मिरची पावडर, एक चमचा धने पावडर, अर्धा चमचा जिरा पावडर, एक ते दीड चमचा मीठ, अर्धा चमचा आमचूर पावडर, एक चमचा कसुरी मेथी आणि दोन ते तीन चमचे पाणी घालायचं आहे. पाणी घातल्यामुळे काय होतं की मसाले जळत नाहीत आणि तिखटाचा रंगसुद्धा अगदी छानपैकी खुलून येतो. आता ही ग्रेव्ही आपल्याला एक ते दोन मिनिटे परतून घ्यायची आहे त्यानंतर तयार केलेले चण्याची पेस्ट आपल्याला यामध्ये घालायची आहे. आता ही चण्याची पेस्ट आपल्याला एकदा व्यवस्थितपणे मिक्स करून घ्यायची आहे आणि झाकण लावून ही ग्रेव्ही आपल्याला दोन ते तीन मिनिटापर्यंत शिजवून घ्यायची आहे. दोन ते तीन मिनिटानंतर तुम्ही बघू शकता की अगदी हॉटेल सारखी ग्रेव्ही या ठिकाणी बनवून तयार झाली आहे. तर आता आपण जे चणे शिजवून घेतलेले होते ते आपल्याला ग्रेव्हीमध्ये घालायचे आहेत. चण्यांमधलं पाणी आपल्याला काढून घ्यायचं नाही. शिजवण्यासाठी जे पाणी आपण वापरलं होतं ते आपल्याला पूर्णपणे यामध्ये घालायचं आहे. आता ही भाजी आपल्याला सात ते आठ मिनिटापर्यंत मध्यम आचेवर अगदी छानपैकी शिजवून घ्यायची आहे. गॅसची फ्लेम आपल्याला मीडियमच ठेवायची आहे, जेणेकरून भाजीला अगदी छानपैकी तरी येण्यासाठी मदत होते. सात ते आठ मिनिटानंतर तुम्ही भाजीला आलेली तर्री बघू शकता. अगदी झणझणीत अशी काळ्या चण्याची आमटी बनवून तयार झाली आहे. तर मित्रांनो, अगदी झणझणीत आणि चमचमीत अशी काळ्या चण्याची आमटी तुम्ही सुद्धा घरी नक्की बनवून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि हॅपी रहा.